वरुड येथे 400 लिटर मोहाचे दारू नष्ट. स्थानिक गुन्हे पुसद शाखेची कारवाई. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वरुड येथे एक महिला मोठ्या प्रमाणात गावठी दारूची विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा पुसदला मिळाल्यावरून दिनांक 29 मे रोजी त्या महिलेच्या घरी छापा टाकला असता अवैधपणे गावठी हातभट्टी दारू तयार करून विकल्या जात असल्याचे आढळून आले. मौजे वरुड गावात महिला नीलम अमोल राठोड, वय 35 वर्ष, ही तिच्या घरी धाड मारली असता त्या ठिकाणी 400 लिटर गावठी दारूचा मोहाचा सडवा मिळून आला. याची किंमत अंदाजे 20,000 रुपये असून सदर प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, PSI Sharad Lohkare, चालक PSI Revan जागृत, पोलीस हवालदार तेजा बनखाम, रमेश राठोड, सुभाष जाधव, पोलीस शिपाई मोहम्मद ताज यांनी पार पाडली. अवैध देशी दारूचा 400 लिटर मोहाचा सडवा जागीच नष्ट करण्यात आला आहे.